नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही जर रेशन कार्ड धारक असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. तुम्हाला आता 3 महिन्याचं रेशन हे एकदाच दिलं जाणार आहे. आता ते एकदाच का दिलं जाणार आहे? कारण आता हे पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की तुम्हाला 3 महिन्याचं रेशन एकदाच दिलं जाणार आहे. आता ते 3 महिने कोणते, तर जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्याचं रेशन तुम्हाला आता एकदाच मिळणार आहे आणि ते जून महिन्यामध्ये दिलं जाणार आहे. आता तुम्ही जून महिन्यामध्ये जर रेशन घ्यायला गेला असाल तर तुम्ही 3 महिन्याचं रेशन एकदाच घ्यायचं आहे, म्हणजेच जून महिन्याचं, जुलै महिन्याचं आणि ऑगस्ट या 3 महिन्याचं रेशन तुम्हाला एकदाच घ्यायचं आहे असं प्रेस नोटद्वारे सांगण्यात आलेलं आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा यांच्यामार्फत ही प्रेस नोट काढण्यात आलेली आहे. ती प्रेस नोट आपण डायरेक्टली व्हिडिओमध्ये पाहत आहात. मित्रांनो, प्रेस नोट पाहत असताना इथे तुम्ही पाहू शकताय, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025 पर्यंत रास्तभाव दुकानामधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत असं सांगण्यात आलेलं आहे. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहे. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025 पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानामधून त्वरित करावी. म्हणजेच काय, तर तुम्हाला जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचं रेशन तुम्हाला आता 30 जूनच्या आत तुम्हाला रास्तभाव दुकानामध्ये जाऊन ते घ्यायचं आहे असं प्रेस नोटमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हालासुद्धा रेशन भेटत असेल, तुम्ही राशन कार्ड धारक असाल तर तुम्ही सर्वात पहिलं रास्तभाव दुकानामध्ये जाऊन जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्याचं रेशन घेऊन ठेवायचं आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.